बिग बॉस मराठीचा हा आठवडा जान्हवी किल्लेकरमुळे चर्चेत राहिला. जान्हवीने पंढरीनाथ कांबळे यांचा अपमान केल्यामुळे अनेक मराठी कलाकार भडकले होते. बिग बॉस मराठीवरही प्रचंड टीका झाली. जान्हवीने पंढरीनाथ कांबळेसाठी वापरलेली भाषा अत्यंत वाईट होती असं म्हणत नेटकऱ्यांनी देखील टीका केली होती. या सगळ्या प्रसंगानंतर या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यावर नेमकं काय होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर कलर्स मराठीने प्रोमो शेअर केला आहे. कलर्स मराठीने नुकताच बिग बॉस मराठीतील भाऊचा धक्क्याचा प्रोमो शेअर केला आहे. या व्हिडिओत रितेश देशमुख जान्हवीवर भडकल्याचं दिसत आहे. जान्हवीची दादागिरी बंद करणार, घरातून बाहेर काढणार असं रितेश प्रोमोमध्ये म्हणत आहे. बिग बॉस मराठीचा पाचव्या पर्वाचा होस्ट रितेश देशमुख या प्रोमोमध्ये म्हणतो की, जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातील सर्वात वाईट स्पर्धक आहात. तुम्ही या सगळ्यांना म्हणतात ना, हे मी बाहेर काढेन. तुमचा माज, तुमची दादागिरी आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर काढतोय, दरवाजा उघडा. रितेशने हे बोलताच जान्हवी रडत सर्व स्पर्धक बसलेले असतात तिथून उठून जाताना दिसत आहे. याशिवाय प्रोमोमध्ये जान्हवीकडे किलर गर्ल असाही बॅच असलेला पाहायला मिळत आहे. तर प्रोमोवर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स करत त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. परंतु यामध्ये बिग बॉस फेम पुरुषोत्तम दादा पाटील यांनीही त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की, रितेश भाऊ, हा धक्का जोरात आहे, एकदम महाराष्ट्राच्या मनातलं बोललात. यामुळे यावर आता तुमची काय प्रतिक्रिया आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.